या पोषण बागेमधून कुटुंबाला आपलं चांगलं शुद्ध असं पालेभाजी मिळावी हा त्याच्या मागचा हेतू आहे. त्याच्यामध्ये गो संवर्धन आहे, गाईच्या शेणापासून मूत्रापासून सुद्धा विविध प्रकारचे प्रॉडक्ट करण्याची सुद्धा त्या ठिकाणी काही शेतकरी मंडळी काम करतात. त्यांना कमर्शियल बेस मिळावा आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला, त्या गोपालक शेतकऱ्याला दूध आणि दुधाचे दूधजन्य पदार्थ, त्याचप्रमाणे शेण आणि मूत्रापासून सुद्धा कसे पैसे करावे ही त्याच्या मागची भूमिका आहे. आज आपण भाजीपाला फळं खातो, ही खात असताना आणि जमिनीचा आरोग्य पत्रिका, आज जमिनीची आरोग्य पत्रिका सुधारण्याकरता म्हणून केंद्र सरकारने 5 वर्षापूर्वीच मृद संधारणाचा आणि मृद संरक्षणाचा उपक्रम आदरणीय मोदी साहेबांनी सुरू केला आणि 6 वर्षापासून आपण काम करत असताना आपल्या केव्हीकेच्या प्रयोगशाळेमध्ये ज्यावेळेला माती तपासायला येते ती तपासताना असं आढळायला लागलं की अनावश्यक घटकांची वाढ मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये होऊन क्षेत्र नापिकीकडे जाण्याचा मोठा धोका तयार झालेला आहे. आणि तो नापिकीकडे जात असताना ज्याच्यावरती शेतकऱ्याचा उदरनिर्वाह आहे ती जमीन आहे, ह्या जमिनीमध्ये नापीकपणा आला तर त्याला गुरांचं सुद्धा संवर्धन करणं अतिशय अवघड जाणार आहे आणि गुरांचं संरक्षण सुद्धा ज्यावेळेस संवर्धन करणं अवघड जाणार आहे तिथे इतर पिकं येण्याचा शक्यताच कमी राहिलेली आहे. आणि शक्यता जर आपण वेळीच जर शेतकऱ्यांकरता काही प्रात्यक्षिकाच्या स्वरूपात जर आपण काही उभं करू शकलो नाही तर केव्हीकेनी काही चांगला संदेश दिला शेतकऱ्यांना असं होणार नाही. म्हणून आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी नैसर्गिक शेती कडं आपल्या भारताला भारतीय शेती वळावी आणि टप्प्याटप्प्याने आपण हळूहळू नैसर्गिक शेती करावी आणि त्याबरोबर नैसर्गिक शेती म्हणजे सेंद्रिय शेती जी आहे ती करावी. तर सेंद्रिय शेतीमधला सुद्धा जो दुसरा भाग आहे की त्याच्यामध्ये अणुजीवाणूचं संवर्धन करावं आणि जीवाणूचं संवर्धन ज्या वेळेला आपण करू त्यावेळेला जमिनीमध्ये असलेले ते मूलभूत घटक जे आहे, जमिनीचे जडणघडण होत असताना निसर्गदत्त जे काही घटक दिलेत ते घटकांचं उपलब्धता मुळाद्वारे पिकाला करण्याच्या दृष्टिकोनातून सूक्ष्म जीवाणू तिथे कार्य करत असतात. जसं आपण एक मुंगी म्हणतो की मुंगी ओळीने ज्यावेळेस चालते, एक साखरेचा दाणा तिला झेपल एवढा एका मुंगीकडनं दुसऱ्या मुंगीकडे जातो, दुसऱ्या मुंगीकडून तिसरीकडे जातो आणि हळूहळू तो धान्याचा साठा जमिनीच्या उदरात मुंगी घेऊन जाते आणि स्वतःकरता अन्न तयार करते. त्याचप्रमाणे हे जीवाणू आहेत, हे जीवाणू क्लस्टरमध्ये राहत असतात, म्हणजे त्यांची वसाहत तयार होते. जसं आपण म्हणतो की मनुष्य प्राणी हा वसाहतीत राहतो, समूह ज्याला आपण वाडी म्हणतो, मळा म्हणतो किंवा एखादा पाडा म्हणतो. मावळात गेलो, कोकणात गेलो का पाडे म्हणतो आपण. पाडे छोटे असतात, वाडे पण त्याच्यापेक्षा मोठे असतात, वस्त्या त्याच्यापेक्षा मोठे असतात आणि गावठाण त्याच्यापेक्षा मोठं असतं, म्हणून ते गावठाण असतं. हे क्लस्टर्स त्यांचे तयार करण्याकरता म्हणून आपल्याला सेंद्रिय खतं त्यांना द्यावे लागतं. सेंद्रिय खतं म्हणजे पानपाचोळा आहे, मग ते निमार्क आहे, अमुक आहे, सगळं आहे. हे त्यांना पोषण देण्याकरता टॉनिक म्हणून त्याचा संवर्धनाकरता उपयोग होतो आणि हे वाढवण्याचं काम केलं. आणि या ठिकाणी नाना फक्त एकच आत्ताच्या फक्त प्रदर्शनापुरतं नाही आहे ते, तो प्रोजेक्ट आपण कंटिन्युअस चालू राहणार आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी येऊन बघावं, त्या ठिकाणी सगळ्या प्रकारचे ड्रम थेऱ्या आपण विकसित केलेल्या आहेत. नाडेप खत आहे, नंतर तुमचं अन्य प्रकारे खतं कुजवण्याची पद्धती आहे, त्याचप्रमाणे कशा प्रकारे आपण खत टाकल्यानंतर कसं लवकर कुजतं आणि कुजलेल्या खतापासून असंख्य जीवाणूंना अन्न मिळतं, या प्रकारचा तो एक प्रकल्प आहे. त्याकरता भारतीय कृषी अनुसंधान केंद्र संशोधन केंद्राने नारायणगाव KVKचीच निवड केलेली आहे आणि हे मोठं सद्भाग्य आपल्याला आहे. आणि हा प्रोजेक्ट एक सस्टेनेबल ॲग्रिकल्चर, शाश्वत शेती कडे निश्चितपणे घेऊन जाईल. आमच्या परिसरामध्ये असलेल्या फळबागा, विशेषतः ज्या कमर्शियल आपण आम्ही गोष्टी म्हणतो की व्यापारी शेती म्हणतो, त्याच्यामध्ये त्याचबरोबर ऊसासारख्या पिकामध्ये, धान्याच्या पिकामध्ये, सर्व प्रकारच्या पिकामध्ये, भाजीपाल्यामध्ये ते निश्चितपणे चांगल्या प्रकारचं एक मॉडेल आपण या ठिकाणी करतोय. आपण जाता जाता ते मॉडेल बघू. त्या मॉडेलमध्ये भाजीपाला आहे, गहू आहे, सगळ्या प्रकारची पिकं आहेत, कांदे आहेत. म्हणजे शेतकरी शेतामध्ये कुठला पीक घेणार आहे त्याचं प्रात्यक्षिक त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे खताचे अवशेष हे येणार नाहीत, कुठल्या प्रकारचे रोग प्रतिबंधक किंवा कीट प्रतिबंधक मारलेल्या औषधाचे अवशेष आपल्याला दिसणार नाहीत आणि त्याला खऱ्या अर्थाने सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेती अशा तऱ्हेचं ते मॉडेल आहे. त्याची सुरुवात करताना त्याच्या बॅक्टेरियल काउंट घेतला आणि तो प्रोजेक्ट करत असताना महात्मा ज्योतिराव फुले पुणे राहुरी कृषी विद्यापीठाचं त्याच्यामध्ये टेक्निकल सपोर्ट आपण घेतलेला आहे. म्हणजे जीवाणूची प्रयोगशाळा आज पुण्याला सगळ्यात मोठी प्रयोगशाळा पुणे ॲग्रिकल्चर कॉलेजची आहे आणि त्या प्रयोगशाळेमध्ये त्याच्या माती तपासणी करून पिरियडिकल सॅम्पलिंग करण्याकरता त्यांचा उपयोग केला. अशा तऱ्हेने या प्रदर्शनामध्ये सर्व शेतकऱ्यांना लागणाऱ्या गरजा, त्यांच्या असलेल्या अडचणी सोडवण्याकरता आपण जास्तीत जास्त प्रयत्न केलाय. प्रश्न हे प्रगती होत असते त्यावेळी प्रश्न निर्माण होत असतात आणि प्रगती होत असते त्याच वेळेला प्रश्न सोडवलेले प्रश्न वेगळ्या रूपाने परत उपस्थित होत असतात. त्यामुळं ही नाळ सतत आपल्याला प्रक्रिया आहे आणि प्रक्रिया सतत चालू राहणारी आहे. फक्त याच्याकरता शेतकरी उभा राहायला पाहिजे, ज्याच्याकरता करायचं त्याला ताकद दिली पाहिजे आणि ती ताकद देण्याचं काम नाना तुमच्यासारख्याच माणसांच्या हातामध्ये आहे. आम्ही विज्ञान देऊ शकतो पण शक्ती देऊ शकत नाही आणि म्हणून आज तुम्हाला शक्ती देण्याकरता आम्ही या व्यासपीठावर बोलवलेलं आहे आणि ही शक्ती निश्चितपणे तुम्ही KVKला दिली म्हणजे शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याची हमी मी स्वतः तुम्हाला देतो आणि ही शक्ती मिळावी हीच या समारोपाची सांगताची आमची मागणी आहे आणि तीच आपण पुरी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी सुरेश वाणी साहेब आहेत, आता असे एक आहेत, अतुल कांकरे आहेत, आणखीन कोणी मला वाटतं गेलेत का काय, वा वाजगे आहेत आमचे आमचे विद्यार्थीच आहेत माझी, असे सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आहेत आणि त्यांना सुद्धा मी धन्यवाद देतो सगळ्यांना, कारण त्यांनी सुद्धा खऱ्या अर्थाने कसं असतं की आपल्याला आपल्या इथली माहिती बाहेर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम पत्रकार मंडळी करत असतात. मग आता सगळ्या प्रकारचे ते एक प्रकारचं प्रिंट मीडिया आहे, नंतर इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, ह्या दोन्ही मीडियाचे पत्रकार या ठिकाणी सातत्याने वर्षभर आम्हाला सहकार्य करतात नाना. आणि त्या सहकार्यामुळं काय होतं, या ठिकाणी असणारे सर्व प्रकारचे संशोधन मिळाले रिझल्ट्स हे सातत्याने शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतात. म्हणजे these are the extension workers, म्हणजे आपण म्हणतो ना प्रचारक, म्हणजे प्रसिद्धी दे, म्हणजे काय करतं त्याचं डेसिमिनेशन होतं, प्रसार होतो, तो प्रसार करतात. ज्याप्रमाणे त्यांनी सगळ्यांनी सातत्याने सहकार्य करतात, परागीकरण करण्याचं काम ते खरं करतात, जी बदमाशी करते ते ते करत असतात. त्यामुळे किरण वाजग्यापासून सगळ्यांना मी धन्यवाद देतो, कांकऱ्यांना धन्यवाद देतो, रवींद्र पाटे सर सिनियर आहेत सगळ्यात, अल्ताफ शेख आहे, सुरेश वाणी आमचे मित्रच आहेत, अतुल कांकरे आमचे मित्र आहेत, या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि आपल्याला सुद्धा विशेष धन्यवाद देतो की आपण चंद्रकांत दादा पाटलांचा निरोप घेऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिला आणि चंद्रकांत दादांना नी जे काही संदेश आपल्याला दिलेला आहे तो संदेश आपण सर्व समाजापर्यंत आपण न्यावा अशी चंद्रकांत दादांची इच्छा आहे. म्हणून आज कार्यक्रमाला तुम्ही मुद्दाम उपस्थित राहिलात त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि तानाजी शेठ असतील, आनंदराव चौगुले असतील, सुखदेव बनकर साहेब असतील, सुरेश शेठ संचेती असतील, नंतर थोरात साहेब आहेत, बरीचशी मंडळी बापचे डायरेक्टर साहेब आहेत, या सगळ्यांना फिरून एकदा मी त्यांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चंद्रकांत दादांच्या मधले दुवा म्हणून या ठिकाणी उपस्थित असणारे वासुदेव नाना काळे यांचा ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि सत्कार होतोय. धन्यवाद. यानंतर आपल्या सर्वात मार्गदर्शक माजी उपायुक्त सुखदेव बनकर साहेब यांचा सत्कार या ठिकाणी मी सन्माननीय अध्यक्ष ग्रामोन्नती मंडळ श्री प्रकाश मामा पाटे यांना विनंती करतो की आपण हा सत्कार करावा. त्याचबरोबर आपणामध्ये उपस्थित असणारे भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे प्रमुख संजय थोरात साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. आदरणीय कार्यवाह पारगावकर सर यांना विनंती करतो आपण सन्माननीय थोरात साहेबांचा सत्कार या ठिकाणी करावा.
आदरणीय सन्माननीय तानाशेठ बेनके साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विनंती करतो अरविंद मेहर साहेब की आपण चौगुले साहेबांचा या ठिकाणी सत्कार करावा. आदरणीय तानाशेठ बेनके साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतोय. ओके. यानंतर आदरणीय अनंतराव चौगुले साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सन्माननीय डॉक्टर आनंद कुलकर्णी, उपकार्याध्यक्ष ग्रामोन्नती मंडळ नारायणगाव यांना मी विनंती करतो की आपण साहेबांचा सत्कार या ठिकाणी करावा. ज्यांचा आत्ताच तात्यासाहेबांनी उल्लेख केला ते बाप फाउंडेशनचे संचालक आदरणीय भाऊसाहेब घुगे यांचाही या ठिकाणी सत्कार होतोय. आदरणीय तानाजी वारुळे साहेब यांना विनंती करतो आपण घुगे साहेबांचा सत्कार या ठिकाणी करावा. आपणामध्ये आपले सन्माननीय सुरेश शेठ संचेती साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचाही सत्कार डॉक्टर संदीप डोळे साहेबांना विनंती करतो आपण संचेती साहेबांचा सत्कार या ठिकाणी करावा. त्याचबरोबर कला वाणिज्य ज्यांचा नामोल्लेख आणि सातत्यानं सहकार्य करणाऱ्या पत्रकार बंधूंचा या ठिकाणी मंचावर सत्कार होतोय. प्रथमतः त्यांच्याकडून एक सत्कार तात्यांचा होतोय. मी विनंती करतो सर्व ज्येष्ठ पत्रकार आदरणीय या सर्व पत्रकार किरण भाऊ या थोडं विस्ताराने उभे राहा.
जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या सत्काराला उत्तर देऊया. पत्रकार बंधू ज्यांचं विशेष प्रेम सातत्यानं ग्रामोन्नती मंडळ आणि त्यांच्या सर्व शाखांसाठी असतं. मी सर्व पत्रकारांना विनंती करेल आपण त्याच ठिकाणी थांबावं. आदरणीय यादव सर आणि पडवळ सर कृपया आपण या ठिकाणी थांबावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. अतिशय महत्वपूर्ण अशी माहिती पुस्तिका आहे, आपण सगळ्यांनी निश्चितच ही घ्यावी. यानंतर गांडूळ खत निर्मितीसाठी आपल्या केव्हीकेचे श्री योगेश यादव सर आणि धनेश पडवळ सर यांनी संकलन आणि लेखन केलेली गांडूळ खत निर्मिती ही पुस्तिका या ठिकाणी प्रकाशित होत आहे. यानंतर आंबा मोहोर संरक्षण डॉक्टर दत्तात्रय गावडे आणि भरत टेमकर सर. थांबा. गांडूळ खत निर्मिती ही माहिती पुस्तिका या ठिकाणी बनवलेली आहे. यानंतर आंबा मधमाशी फळमाशी संरक्षण ही पुस्तिका डॉक्टर दत्तात्रय गावडे आणि भरत टेमकर सरांनी तयार केलेली आहे. तिचंही मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन होत आहे. वा, ही केव्हीकेची खरी टीम आणि केव्हीकेचा आत्मा आहे. टेमकर सर या बाजूने या. हा, या सगळ्यांच्या, या शास्त्रज्ञांच्या, या तरुणांच्या अभ्यास आणि संशोधनाच्या माध्यमातूनच आपल्या परिसरातील सगळ्या शेतकऱ्यांना विविध माहिती आणि सातत्याने अभ्यासपूर्ण अशी माहिती मिळत असते. यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. त्यानंतर ग्रामोन्नती मंडळाच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयातील इतिहास तज्ज्ञ, इतिहास लेखक आणि अतिशय सातत्याने प्रयत्नशील असणारे आदरणीय डॉक्टर लहू गायकवाड सर यांनी लेखन केलेलं शब्दाची हा देव वाचाल तर वाचाल हा संदेश देणारी हे पुस्तक त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. वाचन, मनन, चिंतन आणि देवत्व या विषयावर त्यांनी विशेष लेखन केलेलं आहे. या पुस्तकात वाचलेल्या एकूण 23 ग्रंथांचा आढावा पुस्तकात घेतलेला आहे. वाचनानं माणूस समृद्ध होतो. जगातील वाचन एकमेव असं एक व्यसन आहे ज्यात माणूस वाचतोय आणि खरोखर संपूर्ण विश्वातील माणसाचं माणूस पण वाचवायचं असेल तर प्रत्येकानं वाचलं पाहिजे हा संदेश देणारी सुंदर पुस्तिका प्राध्यापक डॉक्टर लहू गायकवाड यांनी लेखन केलेलं आहे. जोरदार टाळ्या गायकवाड सरांसाठी. आणि सनय प्रकाशननी याला प्रकाशित केलेलं आहे. शिवाजी या पुढे या. धन्यवाद. नारी आणि आपल्या कलेच्या माध्यमातून लोकांना याची जागृती करणारी ही रांगोळी होती. सौ सोनाली जाधव आणि सुजाता वाघोले यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. याच स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवणारी कुमारी पूनम पौर्णिमा उल्हास वाव्हळ या युवतीचा या ठिकाणी सत्कार होतोय. महिला मुलींनी जोरदार टाळ्या वाजवायला हरकत नाही. ही स्पर्धा पुढच्या वेळेला तुम्ही जिंकली पाहिजे. धन्यवाद. यानंतर पूनम उल्हास वाव्हळ हिने द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे. या विद्यार्थिनीचा या ठिकाणी सत्कार होतोय. मिलेट महोत्सव रांगोळी पोस्टर मेकिंग स्पर्धेमधला तृतीय क्रमांक सौ बेबी देशमुख, सौ धनश्री गुंड. तृतीय क्रमांक सौ बेबी देशमुख आणि धनश्री गुंड यांना हा तृतीय क्रमांक गेलेला आहे. यांनी देखील अतिशय सुंदर रांगोळीच्या माध्यमातून तृणधान्याचं महत्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. जेव्हा भगिनी निश्चितच याच्यामध्ये जागृत होतील तेव्हाच तृणधान्याचा खरा वापर घरामध्ये सुरू होईल. यानंतर उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं आहे सौ रुक्मिणी विठ्ठल ढोरजे आणि सौ हर्षाली अमोल काळे यांना हे पारितोषिक मिळत आहे उत्तेजनार्थ.
यानंतर पोस्टर मेकिंग स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला आहे अनुजा गाडेकर. अनुजा गाडेकर यांचा या ठिकाणी पोस्टर मेकिंग स्पर्धेसाठी पारितोषिक देऊन सन्मान होतो आहे. पोस्टर मेकिंग स्पर्धेमध्ये अनुजा गाडेकर यांनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. ही सुद्धा आगळी वेगळी अशी स्पर्धा होती. या सर्व विजेत्या, सर्व क्रमांक मिळवणाऱ्या, पारितोषिक मिळवणाऱ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
यानंतर ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने ग्रामोन्नती कृषी सन्मान पुरस्कारानं दोन मान्यवरांना या ठिकाणी प्रमुख अतिथींच्या शुभ हस्ते सन्मानित केलं जात आहे. सन्माननीय सूर्यकांतजी विरणक, उत्कृष्ट क्षेत्रीय कर्मचारी, आत्मा कृषी विभाग यांना ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं ग्रामोन्नती कृषी सन्मान देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. मान्यवरांना विनंती, आपण आपल्या या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी मंचावरती यायचं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये ग्रामोन्नती कृषी सन्मान प्राप्त असणारे सन्माननीय सूर्यकांतजी विरणक यांचा आपण सन्मान करायचा आहे. यानंतर ग्रामोन्नती कृषी सन्मान पुरस्कारानं सन्मानित केले जाणारे दुसरे व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे ते सन्माननीय श्री ज्ञानेश्वरजी राठोड, कृषी सहाय्यक कृषी विभाग यांना निमंत्रित केलं जात आहे. सपत्नीक आपण हा सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावरती यायचं आहे. सन्माननीय श्री ज्ञानेश्वरजी राठोड, कृषी सहाय्यक कृषी विभाग, ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने ग्रामोन्नती कृषी सन्मानानं या मान्यवरांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे. कृषी क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्याबद्दल हा कृषी सन्मान देऊन त्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित केलं जात आहे. पुरस्कार्थ्यांचं अभिनंदन, मान्यवरांना धन्यवाद. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ग्रामोन्नती कृषी सन्मानानं सन्मानित केल्या जाणाऱ्या मान्यवरांचं स्वागत करायचं आहे. या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं जो लकी ड्रॉ आयोजित केलाय त्याचे प्रायोजक सन्माननीय नितीनजी भुजबळ यांचा या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मान होतोय. मान्यवरांना विनंती, आपण ताबडतोब मंचावरती यायचं आणि सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सन्माननीय शीतलजी ट्रेडर्स, शशिकांत भाऊ वाजगे, प्रायोजक मंडळी जे आहे त्या मान्यवरांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय नितीनजी भुजबळ, सन्माननीय शशिकांत भाऊ वाजगे, शीतल ट्रेडर्स.
मेघराज ड्रायक्लिनरचे सन्माननीय देवेंद्र शेठ बनकर. यानंतर सन्मानित केलं जात आहे सन्माननीय शशिकांत भाऊ गाजगे. सन्माननीय मेघराज ड्रायक्लिनरचे प्रोप्रायटर सर्वे सर्वा सन्माननीय देवेंद्र शेठ बनकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय रमेश शेठ भुजबळ, मुक्ताई पतसंस्था, बागेश्वर दूध उत्पादक संघ या मान्यवरांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय प्रशांतजी शिंदे, ॲडव्हान्टा एंटरप्राइजेस यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय देवेंद्रजी बनकर यांचा.